आषाढी एकादशीला आपण पंढरपूरला पायी वारीला जायचं, पप्पांची खूप चाललंय. पण आता आपण यावेळेस निदान बसने, रेल्वेने थोडं थोडं प्रवास करत जाऊ.
हो ना, गुडघे दुखतात तुमचे.
त्यामुळे तर गुडघे दुखतात, पण त्यांची फार इच्छा आहे की आपण पायी वारीला जावं. पप्पांची फार इच्छा आहे.
तुम्हाला जायचंय?
माझं हो, कधीच माझं म्हणणं आहे, गुडघे दुखता म्हणून सांगून राहिली आहे. चला मग आपण रेल्वेने तरी जाऊ आणि आषाढी एकादशी सारखा मुहूर्त नाही चांगला.
तिचं काजलचं चाललंय माहेरी जायचं, त्याच वेळेत जायचंय तिला. तिला सांगतोय मी पंढरपूरला जाऊ, पण ती म्हणते नाही, मला माहेरी जायचंय.
तो विठोबा तिला बरोबर बुद्धी देईल. ती म्हणेल चला आपण आधी पंढरीलाच जाऊ.
तू का बरं नाही म्हणते? पण आमच्या सगळ्यांची इच्छा आहे आणि आपला पूर्ण परिवार चाललाय. या आषाढी एकादशीला आपण विठ्ठलाचं दर्शन घेऊ. कधीच आपण गेलेलो नाही दर्शनाला. माहेरी नंतर जा ना तू.
पण मला माहेरी जायचं असतं तेव्हाच असतं तुमचं, आपण इथे जाऊ, आपण तिथे जाऊ. बाकी दिवस मी घरी असते तेव्हा कधीच सुचत नाही.
आता आषाढी एकादशी काय दरवेळेला येते का? वर्षभरातून एकदा येते.
मग मी पण वर्षातून एकचदा जाते ना.
मग तू एकदा एकादशी झाली, आपण जर पंढरपूरला गेलो, दर्शन घेतलं, नंतर तू जा.
तू काय करशील, आषाढी एकादशी करून आलो आपण वारी की म्हणशील आता तर जाऊन आली, आता काय लगेच चालली तू, म्हणून तूच पाठवणार नाही मला.
सगळ्यांची इच्छा आहे, असं नको करू. जे होतं ते चांगल्यासाठीच होतं, तू यायला पाहिजे.
असं होणार नाही, मला जायचंय. माझ्या आईकडे मी जायचं नाही का म्हणजे मी जाणार.
जा बाई जा.
चला येते मग, या मग तुम्ही पंढरपूर जाऊ. आप्पा, आप्पा, गाडीवालाने उडवलं मला.
अगं काय झालं?
इथे लागलं, इथे लागलं, गुडघं ठेचलं गेलं माझं. इथे गुडघं ठेचलं गेलं. माझी गाडी चालली गेली याच्यात. नाही पुन्हा घरी येऊन गेले मी.
अगं जे होतं नेहमी चांगल्यासाठीच होतं. उद्या सकाळी परत जा.
ओडिशा के बालासोर जिले के पास 2 जून की शाम भीषण ट्रेन हादसा हुआ, जिसकी चपेट में 3 ट्रेनें आई हैं।
काय? तुझी काल हीच गाडी होती ना?
हो.
ऍक्सिडेंट वाचली तू, त्या विठुरायाने वाचवलं तुला. होत्या तर नव्हतं झालं असतं, नुसतं खरचटलं, जीवावरच हातावरती गेलं समज तू.
देवा, खरंच चुकलं माझं. चल आता आपण आधी पंढरीला जाऊ.
चल पहिले.